त्यांनी जे स्वप्न सांगितलं होतं तर तेच जे 8 ऋषी होते, तेच जे 8 ब्राह्मण होते, तेच 8 ब्राह्मण सुरुवातीला सिद्धार्थाला विद्या शिकवण्याकरिता सुरुवातीचे ते त्याचे ते प्रारंभीचे गुरु होते. त्यांना जे काही ज्ञान होते ते सर्व त्यांनी सिद्धार्थाला शिकविल्यानंतर शुद्धोधनाने उदीच्य देशातील थोर कुळात जन्मलेल्या उच्च परंपरा असलेल्या सब्बमित्ताला बोलावून घेतले. सब्बमित्त हा भाषाशास्त्र, व्याकरणशास्त्र, वेद, वेदांगे आणि उपनिषदे या सर्वांमध्ये तो पारंगत होता. शुद्धोधनाने त्याच्या हातावर सुवर्ण कलशातून उदक प्रदान करून, उदक म्हणजे पाणी, म्हणजे त्यांनी जे कलश आणला होता त्या कलशातील त्यानं त्या ठिकाणी पाणी घेतलं व सिद्धार्थाला अध्ययनासाठी त्याच्या स्वाधीन केलं आणि सिद्धार्थाला त्याच्या स्वाधीन त्या राजा शुद्धोधनानं त्याच्या स्वाधीन केलं. हा त्याचा दुसरा गुरु होता. त्याच्या हाताखाली सिद्धार्थ गौतमाने तात्कालीन सर्व दर्शनशास्त्र आत्मसात केली. त्याशिवाय त्याने आलार कलामचा शिष्य, जे आलार कलाम जे होते त्याचा जो शिष्य होता भारद्वाज, याचकडून ध्यान धारणेची विद्या संपादिली. भारद्वाजाचा आश्रम कपिलवस्तू या ठिकाणी होता. म्हणजे सिद्धार्थ हा वयाचा 8 वर्ष असताना ज्यावेळेस त्याला त्या ठिकाणी म्हणजे जी विद्या असते त्या विद्याच्या अभ्यासाकरिता त्यांनी त्या ठिकाणचे जे काही सुरुवातीचे 8 ब्राह्मण होते त्यांनी भविष्यवाणी वर्तवली होती. आणि त्याच्यानंतर त्याच्या झाल्यानंतर परत त्यांनी काय केलं की त्यांनी त्यानंतर परत एक सब्बमित्र जे होते त्यांना सुद्धा बोलावलं, त्यांच्याकडून सुद्धा विद्या त्यांनी शिकवली. आणि त्यानंतर सुद्धा जे काही आलार कलामचा जो शिष्य होता भारद्वाज त्याला सुद्धा त्या ठिकाणी बोलावलं आणि त्यांच्याकडून त्यांनी सुद्धा ज्याला ध्यान साधना म्हणतो आपण, ध्यान धारणा ज्याला असं म्हणतो, ती विद्या सुद्धा त्या ठिकाणी त्याने संपादित केली. आणि जो भारद्वाज जो होता त्याचा जो आश्रम होता तो आश्रम त्या ठिकाणी कपिलवस्तू, जे कपिलवस्तू होती राजा शुद्धोधनाची जी नगरी होती कपिलवस्तू, त्या कपिलवस्तूमध्येच त्याचा तो आश्रम होता. तर आपण या ठिकाणी थांबणार आहोत. नमो बुद्धाय. जय.